राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडासा पर्सनल विषय, पण बऱ्याच जणांच्या कमेंट पण होत्या की बाबा आपण सगळ्यांच्या स्टोऱ्या सांगतो का, ही पण एक स्टोरीच आहे, पण ह्या साहेबांशी तुम्हाला मी भेटवायचं होतं. साहेबांशी इथं आपण साहेबांच्या जवळ आलेलो आहेत आणि कृपया अंधश्रद्धेचा भाग सोडा, पण डोळसपणे हा आता जो व्हिडिओ चालू आहे हा ह्या व्हिडिओमध्ये काय कुठं अस्पष्ट क काय आकृती किंवा काय कुठल्या प्रकारची काय हालचाल काय असेल तर थोडं माझ्याकडं न बघता थोडंसं परिस्थितीवर लक्ष राहून द्या, कारण ह्याला शास्त्रीय आणि सबळ असे पुरावे आहेत. पण विज्ञान एका बाजूला आणि काही ज्या गोष्टी असतात पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, म्हणजे त्याला आपण भूत म्हणतो, चांगलं भूत म्हणतो, वाईट भूत म्हणतो, अतृप्त आत्मा म्हणतो, असा काही विषय. आणि त्या शिरूरच्या आमच्या तालुक्यातल्या शिरूर येथील दफनभूमीमध्ये मी आत्ता बसलो आहे. साधारण आत्ता सव्वा अकराच्या आसपास टाईम झालेला आहे. साहेबांना भेटवायचं म्हणजे ह्यांची थोडक्यात ओळख करून देतो तुम्हाला. हे साहेब दुसरे तिसरे कोणी नसून हे एक इंग्रज अधिकारी आहेत, विल्यम वॉलेस. आणि इंग्रजांचा जो इतिहास आपल्या शाळेत आपण ऐकला किंवा आपण काहीतरी आवाज झाला आता, सॉरी, काहीतरी आपण शाळेत इंग्रजांबद्दल ऐकलं. आता जनरल डायरसारखे अतिशय वाईट अधिकारी होते काही, की ज्यांनी आपल्या जनतेवर अन्याय केला, अत्याचार केला. सगळे इंग्रज म्हणजे नव्याण्णव टक्के वाईटच. पण मनुष्य जातीत ह्या पृथ्वी तलावात एक इंग्रज काही असे बी होते की अत्यंत सॉफ्ट हृदयाचे, अत्यंत दयाळू आणि त्यांच्या त्यांच्या परमेश्वराची भक्ती करणारे. आणि इथं आता त्यांचं सरकारच दीडशे वर्ष होतं इथं, अख्ख्या बारथाव राज्य होतं. त्याच्यात ह्या शिरूर शहराची कर्नल म्हणून ह्या विल्यम वॉलेस साहेबांची नियुक्ती झाली. ते इंग्लंडमधले, पण त्यांचा जे स्वभाव आहे ना, त्यांना ते एखाद्यावर क्रूरपणा करणं, एखाद्यावर ऑर्डर पाळायचे, ते त्यांची ईस्ट इंडिया कंपनीची सरकारची ऑर्डर पाळायची. पण ह्या शिरूरकरच्या जी जनता आहे, तालुक्यातली जनता किंवा इथला परिसर तुम्हाला सांगतो, साधारण ह्या शिरूर शहरापासून इकडे शिक्रापूर, तळेगाव ढमढेरे, नावरा, त्याच्यानंतर बरंचसं अगदी पुणेनगरवरचं सुपे, परत ह्या साईडला निघोज जवळा म्हणून गाव आहेत. हा जो मोठा राऊंड आहे ना, ह्या ह्या अख्ख्या ह्याची आणि गोड नदी वाहणारी आहे, तिकडं भीमा आहे, इंद्रायणी आहे, ह्या इलाक्याचे ते मेन होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला की हे सगळं त्यांच्याकडे ते जबाबदार असताना त्या इथल्या जनतेवर त्यांनी इतकं प्रेम केलं आणि त्यांनी काय केलं आणि ते चांगले ते का वाईट होते, त्यांची स्टोरी ऐकल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. अर्ध्या हळकुंडाने अजिबात पिवळं व्हायचं नाही, हळकून पुरं उळून लावायचं आणि सत्य शोधायचं, खरं शोधायचं. इंग्रज हुशार होते, शिकलेले होते, त्यांची कागदपत्र लिखाणाची आवड होती. ह्याच्या स्वरूपात सगळा इतिहास जो आहे तो इंग्लंडमध्ये पण आहे, आपल्या इथं पण काय कागदपत्र उपलब्ध आहेत. आमच्याच शिरूर शहरात आमचे सहकारी त्यांचा चॅनल आहे शिरूर कट्टा म्हणून, त्यांनी याबाबतची एक माहिती बनवली शिरूर शहरातील भूत म्हणून, लोकप्रिय भूत. तर बऱ्याच लोकांना तो विषय कळला आणि त्यांना त्यांचा विशेष आभार मानतो की हा विषय आत्ताच्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांनी ज्वलंत केला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोण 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 म्हणजे काय काय माहिती कोणाच्या रूपाने देव काढीन सांगता येत नाही. आणि आज प्रत्यक्ष त्या त्यांच्या जी दफनभूमी यांची जी समाधी मानता येईल आपल्याला, ह्या समाधी शेजारी पाठीमागं त्यांची समाधी विल्यम वॉलेस साहेबांची, आजूबाजूला माझ्या सगळीकडे पाहतो सगळ्या त्यांच्या समाध्याचे आहेत, म्हणजे त्यांच्या धर्मियांच्या किंवा काय त्यांचा विषय असन. घटना अशी आहे, अठराशे आठ अठराशे साली, आठ पण अठराशे साली, अठराशे म्हणजे आता किती वर्ष झाली बघा, आता दोन हजार चोवीस चालले, अठराशे साली त्यांची नियुक्ती तर होती, संपूर्ण त्यांचा अंमल होता, राजकीय किंवा सैनिकी जबाबदारी ही सगळी विल्यम वॉलेस यांच्या या अधिकाऱ्यांच्या होती. शिरूर शहराचा आता काय पालट झाला आहे, आता ही जागा तर भयंकर झाली आहे. तुम्हाला सांगतो त्यांच्यावर जी जबाबदारी पडली ते चांगले होते का वाईट होते हे तुम्हीच ओळखा. इथं त्यावेळेस अठराशे साली अशी परिस्थिती होती की व्यापारी शहर आहे थोडंसं गोड नदी म्हणून, इथं हे गोड नदी म्हणायची पूर्वी, शिरूर नंतर नाव पडलं गोड नदी, नदी शेजारी वाहते. आजही इथं जैन मुस्लिम म्हणजे व्यवसाय व्यापार करणारे लोक जास्त आहेत. तुम्हाला सांगतो आजूबाजूला शेतकरी, मराठा समाज बने, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, आदिवासी आहेत, पण जास्त संख्येने हे व्यापारी समाजाचं कारण म्हणजे अगदी पुरातनाला ओळख आहे. आणि व्यापारी म्हणलं की पैसा आला आणि मालाची ने आण आली, धान्याची ने आण आली, त्यावेळेस चोरा चिलटांचा सुद्धा भयंकर उपद्रव इथं होता. ह्या सगळ्या चोरा चिलटांचा टोळ्यांचा ह्यांनी या विल्यम वॉल वॉलेस यांची जी नियुक्ती झाली यांची, त्यावेळेस त्यांनी त्यांचा पूर्ण खात्मा केला, पूर्ण बंदोबस्त केला. काही अटक केले, काही मारले, काही पळून लावले. पण ते काही चोरी पहिल्याच्या काळात अशी नव्हती की बाबा ते जवळचं सोना चांदीचं नाणी दे किंवा पैसे दे आणि जाऊन दे असा विषय. ते डायरेक्ट माणसं मारायचे, स जवळचं धन घेऊन जायचे. मग त्यांचा बंदोबस्त विल्यम विल्यम वॉलेस साहेबांनी केला. सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी अत्यंत अंधश्रद्धा होती बघा, इतकी की काही समाजामध्ये मुलींना दुधात बुडवून मारायचे, ते नरबळीसारखे प्रकार होते. अठराशे सालचं सांगतोय मी, आता फार काय दगड आहेत. त्या प्रथा त्यांनी बंद केल्या. देवीला येणे, अंगात येणे, पहिलं मूल देवाला वाहणे, मुलगी देवाला वाहणे, देवाला सोडणे, मग त्या मुलीचं सगळ्यांनी संभव समन ठेवणे, अशा प्रकारच्या केसाच्या बट्टाचा गुंत्याचं त्याची एक प्रथा होती. त्या काळात त्यांनी बरंच ह्या अंधश्रद्धेवर काम केलं. आणि हे करत असताना त्यांनी अगदी बरं बऱ्याच वेळा कायद्याचं पण म्हणजे हे नाही करून घेतला, आळसर नाही करून घेतला की त्यांच्या मनाला वाटेल ते त्याप्रमाणे काम करायचे. आता विषय काय आवाज वगैरे आला तर सांगा, म्हणजे थोडं शूट करा, थोडं अवघडच इथं, म्हणजे समजून घ्या. त्यांनी बरंच काही केलं. आता कसं आहे, त्यांचेच आशीर्वाद माया बा पाठीमागास धरून मी पुढचं सांगतो तुम्हाला. त्या त्यांनी त्या सगळ्या हे करत असताना या ठिकाणी आणखी एक जुलम जुलमी प्रथा होती. तिचं नाव होतं, आपण कसं हुंडाबळी म्हणतो त्यावेळेस हुंडाबळी वेगळा, नरबळी वेगळा आणि सतीजानी म्हणजे एखाद्या म पोरीचा नवरा, म्हणजे त्यावेळेस बाराव्या तेराव्या चौदा वर्षात लग्न व्हायची. तेरा वर्षाची मुलगी एक शिंदे घराण्यात शिंदे कुटुंबियांना शिरूरच्या दिली होती. आणि त्या शिंद्यांचं ते मग रोगाने काहीतरी म्हणा तो नवरा वारला. मुली त्या बायकोचं वय साडेतेरा वर्षाचं, चौदा वर्ष धरून चाला. आणि मग ते शिंद्यांनी काय केलं, बाकीचे सगळ्या म्हणले आम्हाला हिला सती घालवायची, हिला त्या नवऱ्याची चिता रचली त्याच्यात चितेत ती ढकलायची. आणि अग्नी माणूस माणूसच आहे, तुम्ही विचार करा, जिवंतपणी एखाद्या माणसाला जर आत टाकलं तर बाजणारच ना महाराज. ती माणूस त्या आगीपासून जीवाच्या आकांताने बाजूला पळणार असं आहे. आणि मग बाकीचे काय करायचे, दहा पंधरा जण काठ्या घेऊन असायचे, हे काठ्या घेऊन त्या स्त्रीला त्याच्यात दाबून धरलं जायचं, ढकलून ढकलून त्याला जाळून जाळून मारणे. सती प्रथा भयंकर होती, तुम्हाला सांगतो. आता ही प्रथा आज त्या पोरीला जाळणार आहे, ते शिंदेची मुलगी होती एक, तिचं नावसुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणजे स्पष्टपणे इतिहास उल्लेख नाही, पण बाकीचा सगळा उल्लेख त्या पुरातन कागदपत्रामध्ये आहे. तर ती चौदा वर्षाची मुलगी, त्या मुलीला ते जाळण्याचा विधी करणार होते गोड नदीच्या काठी, इथून गोड नदी अर्धा किलोमीटर आहे आता इथं समाधीस्थळी तिथून. तर त्या मुलीचं असा असा विषय होणार आहे म्हणल्यावर त्या वॉलेस साहेबांना सांगितलं येऊन शिपायांनी की असं असं आहे ते सत सती जाणार आहेत. यांनी सैन्याची जेवढी त्यांच्याकडे तुकडी होती, कुवत होती, तेवढी कुवत घेतली, संपूर्ण याला गराडा घातला, ते त्या लोकांना सगळ्या हाकलून दिलं, त्या मुलीला वाचवलं. मग तिथल्या त्या बाया बापड्या होत्या, त्यांनी सांगितलं की बाबा ह्या मुलीचं काय नाही का, तुम्ही काय करणार हिचं, आम्ही ते हिला जाळल्याशिवाय सोडणार नाही, आमची ती प्रथा आहे असं ती आहे. ह्यांनी समजून सांगायचे की असं एखाद्याला जिवंतपणे जाळू नका, हे नका. मग ही जी समाधी ह्या वॉलेस साहेबांनी त्यांना त्या मुलीला ते म्हणले मी ह्या या मुलीशी लग्न करतो म्हणले, याला पत्नीचा दर्जा येतो. मागं जी समाधी आहे त्या वॉलेस साहेबांनी त्या मुलीशी लग्न केलं. सग सगळ्यांना म्हणजे सगळ्या लग्नाला बोलावले अधिकारी वगैरे. चौदा वर्ष त्यावेळेस लहान मुलीची लग्न व्हायची, चौदा वर्षाच्या मुलीच्या लग्न केलं. घटना आहे अठराशे सालची आणि सॉरी अठराशे पाच सालचा विषय हा. पाच साली त्यांनी ते लग्न केलं आणि त्यांना काय मुलबाळ वगैरे काय झालं नाही. पण लग्न केल्यानंतर त्यांनी त्याच्यावर जबरदस्ती नाही केली की बाबा मी ख्रिश्चन आहे, तू पण ख्रिश्चन हो, तू धर्मांतर कर, अजिबात नाही. त्यांनी ते त्या आपल्या बायकोसाठी, त्या मुलीसाठी एक मंदिराची स्थापना केली. ती म्हणली मला महादेवाची पूजा करायची, तिला महादेवाचं मंदिर पण, आणि तू कुंकू लाव, तुझं काय असेल ते तुझ्या धर्माची तू पूजा कर. फक्त लग्न केलं, तिला एक सिक्युरिटी दिली, तिला एक आधार दिला, तिचा जीव वाचवला. शे वॉलेस साहेब सगळ्यात महत्त्वाचं. एवढं केल्यानंतर विषय संपला नाही. पूर्वीच्या काळी लोकांना शिक्षण नव्हतं, मा डांबीस, खून का बदला खून अशा प्रकारची लोकं होती. मग ती जी शिंदेची लोकं होते त्या शिंदेच्या लोकांनी काही पाळत ठेवायला सुरुवात केली, काही डाव ठेवायला सुरुवात केली की बाबा आपली मुलगी यांनी लग्न केलं साहेबांनी, आपण त्याला आपल्या चित्त्यात जाळायची होती इथं आणि त्याला वाचवलं आणि ह्या पार पाप झालं, असं झालं तसं झालं. त्यांनी थोडा डाव ठेवला. आणि हे जे वॉलेस साहेब आहेत हे दोन हजार आठमध्ये म्हणजे पाचला लग्न झालं होतं, दोन हजार आठमधली घटना आहे. हे शिकारीसाठी जात होते. शिकारीसाठी एक दहा वीस लोकं जवळ बरोबर होते. शिकारीला जास्त पोलीस नेता येत नाही, जास्त सैन्य नेता येत नाही. याचं कारण म्हणजे सैन्याच्या हालचाल ह्यांनी शिकार मिळत नाही, असं त्यावेळेचा काही विषय होता. ते शिकारीला असताना ह्या शिंदेच्या लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि शिरूरपासून सहा किलोमीटर अंतरावर ह्याच परिसरात कुठेतरी नदीच्या काठी, कारण पाण्याचा स्रोत असा आहे की पाण्या जनावर कुठे बी असू द्या, पाणी पिण्यासाठी ते पाणवठं येतच, तिथं त्यांच्यावर गाद लावून हल्ला केला आणि वॉलेस साहेबांची त्या ठिकाणी हत्या केली. आता यांची हत्या केली की त्यांची जी पत्नी आहे ती चौदा वर्षाची मुलगी शिंदेची, त्या पत्नीला हा विषय कळला की यांची हत्या केली. यांनी रीतसर पुण्याला जे त्यांचं हेड ऑफिस होतं तिथं तक्रार केली की माझ्या पतीची हत्या केली या शिंदेच्या लोकांनी, यांना ताबडतोब यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यांना ताबडतोब पकडण्यात यावं. त्यानंतर त्यांना पकडण्यात आलं, पोलीस कारवाई झाली, ते शिंदेची काही लोकं सापडली. आता इंग्रजांचा कायदा म्हणजे आपल्या आत्तासारखं नाही ते, कनिष्ठ न्यायालयन, जिल्हा न्यायालयन, तुमचं ते हायकोर्टन, राष्ट्रपती सदाच नाही, किती मारली तरी फाशीच नाही, असलं नव्हतं तेव्हा. त्यांनी शिंदेची चार तर लगेच ठोकले, तीन तीन दिवसातच अडकून फाशी टाकून देऊन टाकली. क्विक रिझल्ट इंग्रजांचा. ती चार आठ दिवसात फाशी देऊन टाकली, त्यांच्या अधिकाऱ्याची हत्या केली म्हणून. आता ती हत्या केल्यानंतर चार फाशी केली शिंदेची, राहिलेली अजून दहा पट चौताळली तुम्हाला सांगतो. हायला आपली चार मारली, ह्याचा बदला घेतला पाहिजे. ही जी आपली बायको आहे व विल्यम वॉलेसची, ती मुलगी आहे, तिलाच मारायचं असा ह्यांनी गाठ घातला. त्याच्यानंतर साधारण दोन हजार सहा सॉरी सहाची घटना असन, अठराशे सहा अठरा सॉरी हो लय जमलिंग होते माझं, अठराशे पाचला लग्न केलं, अठराशे नऊला खून झाला, राईट, अठराशे नऊला खून झालं. त्यानंतर एक वर्षाने म्हणजे अठराशे दहा, आता राईट टाईम सापडला. ह्या अठराशे दहा साली बेसावधपणे त्या मुलीची पण ह्या शिंदेच्या लोकांनी हत्या केली. हा रेकॉर्डली टायपिंग केलेला त्या काळातला सगळ्या प्रकारचे पेपर इथंही उपलब्ध आहेत आणि इंग्लंडमध्ये पण उपलब्ध आहेत. आता आता खरी स्टोरीला सुरुवात होते, तुम्हाला सांगतो. ह्यांच्या दोघांची हत्या केल्यानंतर ही त्यावेळेस ही जी पाठीमागं दिसते हे बांधकाम, हे त्यावेळेस तिथं बांधलं गेलं. आणि शिरूरची त्यांच्या हत्यानंतर दोघांची एकाच ठिकाणी त्यांनी ते कबर केली, एकत्रित रूप दिलं आणि ती कबर बांधली. आता खरी सुरुवात करण्याला अशी होती, अठराशे नऊला हा विषय संपला. बघा आता इथून पुढं काय होतं, ह्या दोघांची जी बुथ आहेत ती इथं मी बसलोय हा परिसर इथून आता पाठीमागं तुम्हाला थोडं नंतर संध्याकाळी एक बाग दाखवेल तुम्हाला एक दोन चार मिनिटाचा, म्हणजे हे संपूर्ण स्थळ दाखवेन. आणि आता जो बाग नंतर तुम्हाला बाग प्र प्रस्थापित करेन, असं करेन म्हणजे प्रसारित करेन. तर इथं इथं अस्वस्थ जास्त वाटते, काय काय विषय काय कळा ना. ह्या दोघांची ही कबर बांधल्यानंतर विल्यम वॉलेस आणि त्यांची ती पत्नी कंटिन्यू ह्या परिसरातल्या लोकांना भूत दिसायला लागली. आणि शितला जो आजूबाजूचा जो परिसर मी तिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत कुणीही लोकवस्ती नाही जवळपास. आणि नंतर आता बिल्डिंगा चालू झालेल्या आहेत साईडला, पण हा बराच असा एरिया दुर्गम बेसूर आणि दिवसा ही परिस्थिती, रात्री ताकद नाही कोणाची इथे यायची, असा परिसर आहे. ही नुसती इथं लोकांना आजूबाजू चौकशी केलं भूत दिसतात, भूत दिसतात अशातला प्रकार नाही. तर इथालच्या शिरूरकरांची जुनी असतील नवी असतील, इतक्या स्टोरी आहेत, इतक्या दंतकथा आहेत ना, एक से एक. एका मुलीला शाळेत जाणाऱ्या इथं विल्यम वॉलेस यांचं भूत लागलं. ती मुलगी सातवीतली मुलगी, त्या इंग्रजीत कधी त्याला वीसपैकी दोन मार्कसुद्धा नाही पडले. ती खाड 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 इंग्रजी बोलायची. इथल्या सगळ्या शिरूरकरांना तो विषय माहिती आहे. इत त्या दंतकथा समजा किंवा काही समजा, पण हे सगळी इथं घटना घडल्या आहेत. इतकी खाडखाड बोलायची तिथं इंग्लिश, आणि तिथं जे बोलण्याची पद्धत ही सगळी इंग्लंडसारखी असायची. आणि ते ऑर्डर द्यायचे ते सैन्याला, हे असतं ते वॉलेस साहेबांचं होतं, त्या मुलीला लागलं. नंतर काही विधी करून ते भूत काढलं. आणि तुम्हाला सांगते अशा प्रकारचा विषय काढायचा म्हणलं ना, द गु देव एक आणि गुरु एकच, दत्त गुरुदेव दत्त स्वामी समर्थ त्यांच्या विषयानी आपला गाणगापूरचा विषय सगळ्याला माहिती आहे. त्यांच्या विषयानी परत वॉलेस साहेब आले, पण त्यांनी काही ते ऑर्डर दिल्या, सांगितलं, त्या मुलीला सुखरूप सोडलं. दुसरी एक कथा सांगतो. इथले काही भिक्षुकरी समाजाची माणसं पीठ मागायला जायची, धान्य गोळा करायला जायची. आता हा विषय स्वतंत्र नंतरचा कधीपासून बुद्ध दिसते बघा. आता मला वाटतं दोन हजार चोवीस चालले घटना दोन हजार सॉरी अठराशे दोन सालची, अठराशे पूर्ण गेलं, एकोणीसशे पूर्ण गेलं, दोनशे सव्वा दोनशे वर्षाचा काळ. पण हे अतृप्त आत्मे अजूनही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पीठ मागणार इथले, आता सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नंतर आता ही साठ पासष्टची गोष्ट सांगतो मला. पीठ मागायला काय समुदायातले लोक बाहेर गावी जायचे लांब लांब, इकडे अन्नापूर ह्या साईडला किंवा शिक्रापूर पर वाघोलीपर्यंत ते लांब त्यांचे आपल्या पोटाच्या हिशोबाने. संध्याकाळी ती त्यावेळेस काय सायकल बिकल काय होती, पण चालत चालत यायची, वा दहा वीस किलोमीटर जायचं, वीस किलोमीटर यायचं, पीठ आणलेलं असायचं. तर ते जर रात्री त्याला नऊ दहा वाजता शिरूरच्या ह्या आवारात, मी आता इथं बसलो तिथं रस्ता आहे एक शंभर फुटावर दीडशे फुटावर, रामलिंग रोड म्हणतात, हा रोड पुढं आळेफाटाला जातो. तर ह्या ते रस्त्याने येत असताना गोढ्यांच्या टापांचा आवाज त्याच्या पाठीमागून यायचा, पण त्यांची ताकद नव्हती मागं पडायची. चुकून एक दिवस एक जणांनी मागं वयोवयस्कर माणसाने बघितलं गोड्यांच्या टापाचा आवाज काय, तो कुठपर्यंत यायचा, शिरूर पैशी आले लोकवस्तीत आले ना, ते रोडला आले ना, शिरूर शिरूर नगर रोड आणि इकडून येणारा कल्याणचा रोड आळेफाटा, ह्या रोडला म्हणजे ते वस्तीत आले किती गोडा माघार जायचा. एक दिवस त्यांनी मागं बघितलं तर पूर्ण इंग्रज अधिकारी हेच वॉलेस साहेब होते, गोड्यावर बसलेले, आणि ते सिंगल नळीच्या दोन असे पिस्तूल त्यांच्या पाठीमागं, तलवार, त्यांचा रुबाब ते वेगळाच. अशा प्रकारे हे यांचं दर्शन त्यांना झालं. पण ते ते घाबरत नव्हते. तर त्या वाट सुरू रात्रीचा बी जंगली श्वापदाला घाबरण किंवा काय म्हणून ते तिथपर्यंत त्यांना सोडवायचे माणसाला आणि ते माघार जायचे. इतक्या ह्या शिरूर तालुक्यातील लोकांच्या प्रेम होतं. सव्वा दोनशे वर्षापूर्वी एका इंग्रज अधिकाऱ्याचं बघा, त्यांच्या त्यांचे अजून एक तुम्हाला सांगतो, ते ते लोकप्रिय किती होते ह्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. मग तुम्ही म्हणता हा इंग्रज चांगला आहे का वाईट आहे, लोकप्रियतेच सांगतो तुम्हाला. तर आता ते विधवेशी लग्न केलं किंवा तिला वाचवलं हा भाग तर वेगळाच, पण शेतकरी समाज सुखी झाली की कणसं इथं आणून ठेवायची ह्या एरियात. त्याच्यानंतर इथं बरेच वर्ष बकरं काप कोंबडं काप असे विधी चालायचे, कोण लिंब ठेवायचं कोण पूजा करायचं. त्यावेळेस इंग्रज स्वातंत्र्य मिळणं होतं आता अगदी एकोणीसशेच्या आसपास इथल्या पर दुसऱ्या तेव्हा इंग्रज राज्य होते एकोणीसशे साली. दुसऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांनी विरोध केला त्या गोष्टीला की बाबा हे नाही चालणार, ही अंधश्रद्धा आहे, आम्ही ख्रिश्चन आहे, आमच्यात मूर्तीपूजा केली जात नाही, इथं पूजा करू नका असं म्हणून त्यांनी एकोणीसशे साली जबरदस्तीने इथली पूजा अर्चा, इथल्या लोकांचं भावना, इथल्या लोकांचं प्रेम हे वाले साहेबांच्याबद्दल असलेलं त्या माणसांनी अधिकाऱ्यांनी खंड पाडला. त्याच्यामध्ये एक वर्षाच्या आत त्या अधिकाऱ्याची दोन्हीच्या दोन्ही मुलं मेली आणि त्यांची समाधी शेजारीच, तुम्हाला समाधीसुद्धा दाखवतो, त्यांची समाधीसुद्धा शेजारीच आहे आणि ती मुलं मेली. म्हणजे ते त्यांचं ते प्रेमच होतं त्या शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य माणसावर ह्याच्यावर. आता मला थोडासा विषय असा की मला इतर ह्याच्यापेक्षा आज फार अस्वस्थ वाटते, मग उष्णता आहे पण थंड वारं लागतंय, कधी कधी असं नाकात सुगंध येतो, अशी परिस्थिती आत्ता माझी. पण मी आता फुलं वाहिलेली तिथं कदाचित त्या फुलाचा सुगंध असेल, पण वेगळ्या सिच्युएशनमध्ये मी आत येता येत एक चूक झाली, एकटा आलो, कोणतरी असायला पाहिजे होतं. दुसरा विषय असा की रेव्हियन फ्रेंच हा तो इंग्रज अधिकारी होता, त्यांनी तो विरोध केला आणि त्याच्यामुळे त्याची ती दोन मुलं वारली गेली. त्यानंतर त्यांनी इथून बदली करून घेतली, मला इथं जायलाच नको. आता ह्या गोष्टीचा उल्लेख कुठं कसा आढळतोय बघा. शिव शिव लिंटन या न्यायाधीशाने इंग्लंडमधून इथं आला ह्या जागेवर खास कशासाठी की त्यांनी तिथल्या ग्रंथसंपदेशी वाचलं होतं की शिरूर शिरूर शहर, तिथलं इथं ती स्मशानभूमी आणि तिथं हे विल्यम वॉलेस, त्याबद्दल आता ते खास भेटीसाठी लाखो रुपये खर्च करून तो माणूस आला. त्यांनी पाहिलं, त्यांनी त्या शिरूरचा उल्लेख होता त्यांना कादंबरी, ते आपल्या आमच्या मित्रांनी सहकार्यांनी ते पाहिलं आणि ह्या गोष्टीचा श्रेय सर्वस्वी त्यांना जातं, मला नाही. मी मला फक्त जाणीव झाली की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे आपण त्यासाठी. आणि आमचा मला एका गोष्टीची उकल झाली की आमची आजी म्हणजे माझी आजी यमुना यमुनाबाई गणपत शेलार पाटील, ह्या आम्ही अगदी बारीक बारीक असताना की घरात निवद बोनं काय केलं, देवदेव केलं काय किंवा सवासणी केल्या काय केलं की साहेबाचा निवस म्हणून एक कोपऱ्यात ठेवायची. तर हा विषय तर मला नंतर असा कळला की साहेबाचा निवस म्हणजे वडगाव रासा इथून पस्तीस किलोमीटर अंतर आहे. तिथून गूळ धान्य बैलगाड्याहून आमच्या आज्या पंजाच्या गाड्या ज्यावेळेस बैलगाड्या आणि त्याच्यात ती चार पाच शेतकरी मिळून गूळ आणायचे, धान्य गहू, तर त्यांची लूटमार एक तरडबाच्या वाडीच्या पुढे पाच किलोमीटर खिंडी बघा एक, आता जरा चांगला रस्ता झाला आहे, त्यावेळेस परिस्थिती वेगळी असेल. त्या खिंडीत ती बैल आटपावं लागायची, त्या खिंडीत त्या गाड्या घसरायच्या आणि त्या परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांची लूट केली जाते. माघार जाताना सुद्धा त्यांना लुटलं जायचं. मग त्या लोकांनी आमच्या गावातील वडगाव रसातील मांडवगण फराट्यातील लोकांनी ह्या वॉलेस साहेबांना विनंती केली होती की इथं आमची लूट होते, तर ह्यांनी सैनिकाकडे त्यांचा पण बंदोबस्त केला होता. मग ही अशी घटना घडल्यानंतर ह्यांचा खून झाल्यानंतर संपूर्ण तालुक्याने निषेध म्हणून बऱ्याच ठिकाणी आता सगळे बुडालं. आता ती डोक्याच्या पदर पडणाऱ्या बाया आल्यात नवीन पूर यांना आखले ना फेकली, ही पहिलं राहिलं नाही महाराज काय, ती जुनी माणसं गेली आणि ती जुनं सगळंच गेलं, डोक्याचा पदर खांद्यावर, आता पदरच नाही, आता फार जीन्सवर आल्या बाया, विषय संपला त्यांचा. तर ती त्यावेळेस ती आमची पणजी ठेवायची बा निवद. आता आमच्या आजीने बी पण सांभाळलं, ते आजी पण ठेवायची निवद. पण प्रत्यक्ष ते निवद किंवा काय ते निवद म्हणजे ते आम्ही तर लय वेळा त्यांनी ठेवलं की आम्ही खाऊन घ्यायचो, कारण ती निवद बारीक असायचा, तेलात बांधलेला खमंग, त्याच्यावर गुळाचा खडा असायचा, ती लय भार लागायचं लहानपणी. मग आज येतानीच मी गुळाचा खडा ते घेऊन आलो साहेबांच्या, म्हणजे फुलांची हे दिलं विल्यम वॉलेस आणि त्यांना दिलं की सगळ्या शिरूरकरांचं हे तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी एक श्रद्धेचा भाग आहे त्याच्या असा विषय ह्यांनी ह्यांचं अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बाबा हे चांगले होते का तुम्हीच समजा. आता कॅटल कॅट प्लेग म्हणून एक आजार आला होता, प्लेगचा आजार, कॅट प्लेग होता. भयंकर हानी झाली. कुठं? शिरूरमध्ये फार माणसं मरायला लागली. त्यावेळेस संपूर्ण शिरूरकरांनी त्या कॅट प्लेग वेळेस हिथंच एक नैवेद्य पूजा वगैरे केली होती जुन्या माणसांनी. तुम्हाला सांगतो, कायदा शासन प्रशासन तिकडं बाजूला कोपऱ्यात तिकडं ते, हां त्यांचा विषय नाही इथं. त्यांनी पूजा केली, दोन दिवसातच तो कॅट प्लेग कंट्रोलमध्ये आला, वाचले शिरूरकर. जुन्या काळातल्या शिरूरकरांची आता दोन हजार चोवीसला ती हा विशेष बऱ्याच जणांना माहिती. मी पंधरा मिनटं इथं नुसतं हे करतो, फक्त जुन्या माणसांनीच मला सांगितलं की समाधी कुठे आहे, असा विषय. मग त्या समाधी पैसे आलो, बसलो. आता विषय असा आहे की हे जुनं जे सोनं ह्यांची खरोखर श्रद्धा आहे शिरूरकरांची होती, जास्त त्याच्या भावनेचा प्रश्न आहे. आज एक निमित्त अजूनही मला इथे येण्याचं, शिरूर तालुका जो आहे आमचा पुणे जिल्ह्यातला शिरूर तालुका म्हणजे सगळ्यात टॉपचा यूट्यूबर मी झालेलो आहे. एक लाख म्हणजे तीन चॅनलचे मिळून एक लाख सबस्क्रायबर झालेत आता. हां, याचा आपलं कमीच आहे, निम्माच आहे, सगळे म्हणून एक लाख झाले, पण सबस्क्राईब आपलं यूट्यूबर म्हणून टॉपला आहे. म्हणून त्यांचं थोडं आशीर्वाद घेतलं, फुलं आणली. जास्त या भावना जी गोष्ट करून आपल्या मनाला समाधान वाटेल ना आणि सुख वाटेल ना ती गोष्ट करायची. हां, आती नाही करायचं. पूजा अर्चा ही इथपर्यंत ठीक आहे, कुठलं आती नाही करायचं. श्रद्धा अंधश्रद्धा यातला फरक ओळखा असं. आणि साहेबांचे आशीर्वाद घेतले ना पुढचं सगळं सुफळच जाणार आहे आपल्याला खात्री आहे, असा विषय. आता एवढी माहिती आपल्याला साहेबांच्याबद्दल, विल्यम वॉलेस साहेबांच्याबद्दल कळली. आणि एवढ्या गुणी माणसाच्या जवळ येण्याचं त्यांचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं. आणि कालानुरूप इथून पुढं मी यांच्या साहेबांसाठी काय काय सेवा करायला पाहिजे हे मी करणार आहे. आता इथं आल्यावर काही परिस्थिती अशी जाणवली मला की खरंच चुकीच्या गोष्टी चालल्यात, काही भयंकर चुकीच्या आहेत. आता बोलणं योग्य होणार नाही, पण बघू तेवीस चोवीस तारखेला प्रत्येकाच व्हिडिओ बनेल साहेबांच्या बरोबर. आणि अजूनही काही माहिती उपलब्ध झाली तर तुम्हाला शंभर टक्के सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर बरा वाटला असेल ना तर कमेंट तर करा तुम्ही, पण लाईक तर करा. आणि काय जाणवलं का काय विशेष तेवढं सांगा भाऊ. रामकृष्ण हरी माऊली.